अरे तुला ओळखणार कसा? एक तर तू असे कपडे घातले कॅबरे डान्सर सारखे. खरंच तू आज काय नेसलास का नाही?
अरे बाबा, तुला काय करायचंय?
<laughs> बरं मला सांग, तुला पोरं बाळा किती आहेत रे?
अरे जिथे माझं लग्नच झालं नाही तिथे मला पोरं बाळ कुठून असणार?
काय एवढा पिकून गळायला आला तरी तुझं अजून लग्नच नाही झालं? बुवा तुला ध्यान नाही का रे येत लग्नाचं?
कसलं? अरे आम्हाला फक्त देवाचं ध्यान.
आहा.
हम्म, देवाचं ध्यान, त्यातच आमचं समाधान.
<laughs> बुवा तुला कुणी पोरगी नाही का रे दिली?
हम्म, तोही प्रश्न नाही.
मग लग्नासाठी तुझ्याकडे पायका नाही का?
हम्म, तोही प्रश्न नाही.
आ म्हणजे पोरीची अडचण नाही, पैशाची अडचण नाही. आलं माझ्या ध्यानात बुवा, म्हणजे तुझ्यातच काहीतरी दोष असणार आहे.
काय? ए!
तू आत काही नेसला का नाही?
अरे तुला काय करायचंय?
अरे एवढं वारं वावदा नाही इथं, जोरात वारा आला उडालं तर मागून तुझीच पंचायत होईल ना रे बाबा.